नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडीपासून. जिल्ह्यात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सांगलीत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण. कोल्हापूर मुंबई वंदे भारत एक्सप्रेस दोन महिन्यात सुरू होणार, खासदार संजय काका पाटील यांची ग्वाही. आणि सांगलीत रंगला हमालांचे पोते घेऊन पळण्याचा शर्यतीचा थरार. स्पर्धेत नवनाथ बंडगर या हमालाने पटकावला प्रथम क्रमांक.